बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा, प्रकरण सहावे. पूनम मोपेडनं निघाली. तिला औषधी घेऊन आत्याकडेही जायचं होतं. गार्गीला भेटून बरेच दिवस झाले होते, तिलाही भेटायचं होतं. तसं पाहता गार्गी सख्या आत्याची मुलगी, एकाच वयाच्या सोबत शिकलेल्या, चार चौघात बहिणीगतच वागायच्या. पण आतून गार्गी आपला द्वेष करते हे पूनमला सतत जाणवायचं. पण तरी ती सरला आत्याकडे पाहून नेहमी दुर्लक्ष करत आलेली. आई वडील चेहराच नाही, धुंद धुंदसाही नाही. कळायला लागल्यावर फोटोतूनच ओळख. पण आत्या व आजीच आई. आत्या आजीच्या पदरातच आईचं जग पाहिलं. पण गंगाधरराव मामा तसे वडिलांची जागा घेऊ शकले नाहीत. शिक्षण केलं, सारं सांभाळलं, पण तरी मनात कुठली तरी अडी घेऊनच व्यवहार होतोय असंच जाणवतं. अगदी गार्गीसारखं की गार्गीच गंगाधर मामासारखी. पण मायेच्या भुकेनं जेवढं जवळ जावं तेवढंच हे तोडत आलेले. त्या मानानं वेदांत अगदी आत्यासारखाच, कोरी पाटी. कोणी येऊन काहीही सहज लिहावं ते उमटावं असाच तो. आपल्यापेक्षा वयानं एक दोन वर्षांनी मोठा, पण कायम भीतीनं पछाडलेला, ग्रासलेल्या मनानं आपल्याकडं ओढ घेणारा. बालिश असला, भित्रा असला तरी आधार देत त्याची भीती घालवावी असा. पूनम विचारचक्रातच धुळ्यात पोचली. तिने आत्याकडे जात गार्गीला औषधं घेण्यासाठी सोबत बोलावलं. पण औषधं, दवाखाना नाव काढताच गार्गीचा चेहराच बदलला. तिने यायला नकार दिला. तोच पूनमला हरिनानाचा फोन आला. सत्तूची तब्येत एकदम जास्तच बिघडल्याचं ते रडतच सांगू लागले. नाना, मी सांगितलं तरी अजून निघाले नाही का तुम्ही? लवकरात लवकर गाडी करून आणा, मी डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतेच. मी लगेच दवाखान्यात निघते, या लवकर. ताई, गाडीच नाही भेटत यायला. नाना, मी आत्यांना सांगते, आपलीच गाडी घेऊन या हवं तर, पण लवकर. पूनमनं तात्यास फोन करत बबनला गाडी घेऊन हरिनानाकडे पाठवायला लावलं. तात्या बबन ड्रायव्हरला शोधू लागले. तोवर हरिनाना तीन चार लोकांमार्फत सत्तूस घेत रडतच तात्यांच्या हवेलीवर आले. पण बबन बाहेर गावाला गेलेला. तात्या ड्रायव्हरच्या चिंतेत असतानाच देवरेसर काय गलका म्हणून पाहायला आले होते. त्यांनीच तात्यांना शिंदेसर गाडी चालवतात त्यांनाच घेऊन जायला सुचवलं.
प्रसंगाचं गांभीर्य ओळखून शिंदेसरांनी लगेच तात्यांची गाडी काढली. हरिनाना, सत्तू, सून व दुसरे दोन जण बसताच मल्हारनं गाडी काढली. पूनमनं सांगितल्या दवाखान्यात गाडी नेत सत्तूचे उपचार सुरू झाले. ई सी जी, एक्सरे, रक्त तपासणी अशा चाचण्या करत डॉक्टरांनी उपचार सुरू केले. या सर्व घाई गडबडीत त्यांना रात्रीचे आठ वाजले. सत्तूचा धोका टळत तब्येत स्थिर होताच शिंदेसर निघू लागले. मध्यंतरी सोबत आलेली माणसं पूनमच्या मोपेडवर निघून गेलेली. हरिनाना व सून सत्तूजवळ थांबली. पूनम पुन्हा सरला आत्याकडे आली. मल्हारला पाहताच, पूनम, चायपत्ती आणि तू सोबत? गार्गी हळूच कानात कुजबुजली. पूनमनं तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत आत्या शिंदेसरांची ओळख करून दिली. तोवर गंगाधरराव ही बाहेरून आले. सरल्या आत्यानं जेवणासाठी थांबवलं. काय म्हणतंय तुमचं समता विद्यालय? तुमचे संस्थाचालक देवराज आबा हल्ली भले माणूस झाल्याचं ऐकलंय आम्ही. गंगाधरराव शिंदेकडे पाहत विचारू लागले. हो, हल्ली शाळा प्रगतीपथावर प्रवास करते, मल्हार चाचरत बोलला. आम्ही मागच्या प्रकरणात हस्तक्षेप केला म्हणून निस्तरला, अन्यथा शाळा कोकणात स्थलांतरित झाली असती तुमची. आता तुम्ही शिक्षक लोकांनीही पाट्या टाकायचं सोडून कामास लागलं पाहिजे. हम्म, नाहीतर गावकरी पाहत नाहीत म्हणून गैरफायदा घेऊ नका. मल्हारच्या चेहऱ्यावर रेषा बदलल्या, पण तात्यांचे जावई व आपण प्रथमच यांच्या घरी आलोत तर वाद नकोच म्हणून त्यांना आपल्या स्वभावाप्रमाणे समंजसपणा दाखवत नेहमीप्रमाणेच प्रतिउत्तर देणं टाळलं. हो, आम्ही पण तिन्ही गावांसाठी मुलांसाठी आमच्यापरीनं प्रयत्न करतच आहोत. हम्म, तेच योग्य. तोवर सरलाबाईनं जेवणाचे ताट झाल्याचं सांगितलं. वेदांतला बसव, माझं ताट नको करूस. गंगाधरराव बोलता सरलाबाई गंगाधररावांची खानदानी रग समजल्या. गंगाधरराव उठून चालते झाले. बाहेर अंगणात येतात दूर कुठून तरी जागरणातील आव्हानाचे जेजुरीच्या खंडेराया जागराला याहो, पालीच्या गणराया जागराला याहो असे सूर त्यांच्या कानावर येऊ लागले. त्यांनी वर पाहिलं. उंच इमारतींनी वेढलेल्या आभाळात त्यांना पूर्ण चंद्र दिसला. आज चैत्र पौर्णिमा असल्याची जाणीव होताच त्यांच्या अंगावर शहारे आले. धडधप आवाज, किंकाळी व नंतर सर्व पसारा. भंडारी, कोटंबा, लंगर, घोळ, भंडाऱ्यात रक्त की रक्तात भंडारा आणि दूर भिरकावलं गेलेलं लहानसं पोरग. वीस बावीस वर्षांपूर्वीचा प्रसंग हुबेहूब डोळ्यांसमोर आला. तीच रात ज्या दिवशी या पूनमच्या आईस बानास.
गंगाधररावांच्या घशाला कोरड पडली. अंग गार वाऱ्यात ही घामानं डबडबलं. ते तसेच उठले व बेडकडे निघाले. साऱ्यांची जेवणं चालू होती. वेदांत पूनमला काहीतरी सांगित होता, पण त्याने तिकडं दुर्लक्ष करत बेडमध्येच जाणं पसंत केलं. पूनम, तू आता एवढ्या रात्री परत जाणार, भीती नाही वाटत का तुला? वेदांत जेवता जेवता विचारत होता. दादा, त्यात काय भीती रे? आणि पूनम एकटी नाही, सोबत हे शिंदे आहेत ना. गार्गी चायपत्तीच बोलणार होती, पण तिनं जीभ चावली. गार्गी, तरी पण रात्री हायवेवर किती वाहनं असतात, मला तर खूपच भीती वाटते. मल्हारला एकदम विचित्र वाटत होतं. आपल्याच वयाचा हा असा काय बोलतोय यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता. सोबत हे सर आहेत, मग हरकत नाही, कारण मला पण भीती वाटली की मी कुणाला तरी सोबत नेतोय. वेदांत हात धुत बोलला. वेदांतच्या गालावर, मानेखाली, कपड्यावर जेवणाचे डागच डाग पडले होते. वेदांत, तोंड धु आधी, जा बेसिनकडे. तुझं काय, तू कशालाही भीतोस? सरलाबाई वेदांतला दटावू लागल्या. पूनम, चल तोंड धुण्यासाठी, मला एकट्याला भीती वाटते. वेदांत पूनमला सांगू लागला. पूनमनं त्याचा हात धरत उठवलं व बेसिनकडे नेत त्याचं तोंड धुवू लागली. मल्हार समोरून पाहत होता. पूनम, एक गंमत सांगू? काय रे वेदांत, सांग ना. पप्पा आपलं दोघांचं लग्न करणार आहेत. पूनम एकदम थरथरली. तिचा विश्वासच बसेना आपण काय ऐकतोय. तोच तिचं लक्ष आपल्याकडे पाहणाऱ्या मल्हारकडे गेलं. मग वेदांत, तू काय ठरवलं? ती सावरत विचारू लागली. पूनम, मला पण वाटतं ग, पण मी मी पण शास्त्र अभ्यासलंय. स्वामी भर मंडपातून सावध होत पळाले, मग आपण का त्या चक्रात अडकायचं? म्हणून खूप भीती वाटते. मग लग्न नकोच. तेच योग्य. पूनम थरथर दाबत मोघम बोलली व एक दीर्घ उसासा टाकला. मल्हार सोप्यावर सैल होत बसला. पूनम, तू सांगते तर पप्पांना आता मी नाहीच सांगणार. वेदांत, तसं नाही रे, पण तुला तु दुसरी माझ्यापेक्षाही सुंदर मुलगी भेटेल. मला सुंदर नको ग, भीती घालवणारी मुलगी हवी.
घालेल ती ही भीती दूर. पूनमनं वेदांतला हॉलमध्ये आणलं. वेदांत तिचा हात धरत तिला जवळ बसवू लागला, पण पूनमनं त्याचा हात झटकला. रात्रीचे दहा वाजले. पूनम व मल्हार निघू लागले. पूनम, थांबून जा, सकाळी जा, गार्गी मनात आल्या विचारानं म्हणाली. हो ग पूनम, एवढ्या रात्री कशाला निघता? आत्या, एका तासात पोहोचू, जाऊ दे. मग सरला आत्या काहीच बोलली नाही, पण गार्गी तरी तिरकसपणे म्हणालीच, शिंदेंना जाऊ दे, तू थांब. पूनम मॅडम थांबा तुम्ही, मी जातो. पूनम खोड्यात अडकली. आत्या, सकाळी दवाखान्यात पेशंटची गर्दी व इतरही काम आहेत, जाऊ दे. पूनम व मल्हार निघाले. गार्गी मनात चडपडली. हिला कोणतीही इतर कामं आली एवढी पळशीत जाऊन पाहावंच लागतील उद्या. हायवेपेक्षा मधल्या मार्गाने जाऊ, शॉर्टकट आहे, दहा पंधरा किलोमीटर अंतर कमी. मला तो रस्ता माहीत नाही आहे, मी आहे दाखवते रस्ता. मल्हारनं पूनमनं दाखवल्या गाडीनं गाडी वळवली. गल्ल्या वसाहती टाकत त्यानं शहरी वर्दळ मागे टाकली. साईड मिररमधून शहरी रोषणाई दूर दूर गडप होऊ लागली. रस्ता डांबरी असला तरी एकाकी व सुना वाटत होता. पुढे पुढे तर डोंगराच्या भल्या रांगेतून तो वळणावळणानं पळू लागला. हायवेनच जायला हवं होतं का? भीती वाटते का? मल्हारनं मधल्या लाईटच्या प्रकाशात पूनमकडं पाहिलं. ती खट्याळपणे पाहत होती. मध्ये छोटंसं गाव लागलं. कुत्री भुंकू लागली. गावाला वळसा घेत गाडी पुढे निघाली. आता तर उंचच उंच डोंगर व मधल्या निमुळत्या भागात चिंचोळा रस्ता वेडा वाकडा पळत होता. रस्त्याच्या बाजूला काटेरी बाभळी अस्ताव्यस्त पसरल्या होत्या. डोंगरावर जिकडं तिकडं मोठमोठाली दगड. पुढे बाबळी कमी झाल्या व शेरीची खुरटी झाडं लागली. तोच मल्हारला काहीतरी गडबड जाणवली. त्यानं वेग कमी करत गाडी थांबवली. तो खाली उतरला. त्यानं गाडीला वळसा घालत चाकं पाहिली. मागचं चाक बसलेलं पाहताच तो भांबावला. तोवर पूनमही खाली उतरली. काय झालं? ज्याची भीती तेच. चाक बसलंय. मागच्या डिक्कीत स्टेपनी आहे. मल्हारनं पुढून पाण्याची बाटली काढली व घटाघटा पाणी प्याला. चैती पुनवेचा चांद बराच वर येत पूर्ण चंदेरी आभा डोंगरावर फेकत होता. दुरून जागरणाच्या ठिकाणी चालल्या गणाचे बारीक बोल व सूर घुमत होते. सारा साराच पुनव पसारा. पूनम तर उभी राहत सारा पसारा नजरेत साठवू पाहत होती. मल्हारनं डिक्कीतून स्टेपनी व जॅक काढला. जॅक लावत तो चाक खोलू लागला. पूनम जवळ उभी राहत आता त्याच्या हालचाली टिपत होती.
वेदांत असं काय वागतो? चाक खोलता खोलता मल्हार विचारता झाला. असा म्हणजे कसा? तसं नाही म्हणायचं मला, पण त्याच्यावेळी आत्या पोटूशी असतानाच घरात काहीतरी वाद चालू होते. त्याचाच परिणाम म्हणून वेदांत असा जन्माला आला. त्याला कसलीही भीतीच वाटते. इतकी भीती की हायस्कूलला असताना परीक्षेच्या वेळी घरचं कोणीतरी समोर बसायचं, मगच हा पेपर जेमतेम लिहायचा. बोर्डाला मात्र तशी परवानगीच मिळाली नाही. स्वारी पहिल्याच पेपरला हॉल सोडत भेदरून घरी, नंतर शाळेला कायमचाच रामराम. कोणी जरा कुठे भीती घातली की त्या वाटेला जन्मात जाणार नाही. नवीन माणसांना बालिश वाटतो, पण मनानं अगदी नितळ व पाक आहे. जवळ वाटणाऱ्या माणसानं समजावलं की मानणार, पण भीती दिसली की पुन्हा भितरणार. आता कोणीतरी काहीतरी खूळ डोक्यातून काढण्यासाठी लग्नाची कुल्फी दिली असणार. स्वारी तीच कुल्फी चघळत बसली, पण त्यात ही भीतीच. मल्हार मळप झटकू लागला. तोच टेकडीकडून हालचाल व आवाज उठला. मल्हारनं बोल्ट कसता कसता नजर वळवली. हालचाल व आवाज जवळ सरकू लागला. मल्हार सावध झाला. दगडावरून लाल डोळे चमकू लागले. एकाएकी मल्हारच्या हालचाली मंदावल्या म्हणून पूनमचं लक्षही तिकडे गेलं. तोवर लाल दिसणारे डोळे पुढे सरत सारं दृश्य चांदण्यात दिसलं. दोन लांडगे टेकडी आणून मेंढरूच घेऊन येत असावेत. रानातल्या वाड्यातून डल्ला मारला असावा. पण टेकडी चढून येताच गाडी दिसताच व्यत्यय आल्याने ते चवताळी व गुरगुरत दात विचकारू लागली. त्यांना पाहताच पूनम घाबरली व मल्हार उद्गारत ती मल्हारला बिलगली. बाना घाबरू नकोस, गाडीत बस पटकन. पण बाना शब्द ऐकला व तिनं लांडग्याकडून नजर वळवत मल्हारला गच्च आवळलं. तोवर लांडगे अंगावरच येऊ लागले. मल्हारनं पाना असल्या एका हातात बाणास धरत दुसऱ्या हातानं दरवाजा उघडत बाणास बसवलं. लांडगे जोडीनं झेप घेऊ पाहत होते. तोच मल्हारनं हातातल्या पानानं वार केला. एकाच्या तोंडात बसताच ते माघारलं, पण तेवढ्यात पलटलेलं दुसरं जोरात आलं. पण मल्हारनं आधीपेक्षाही जोरात पाना घुमवला. लांडग्यांनी दात विचकत माघार घेत अंतरावर गरगर फिरत हल्ला करावा की शिकार उचलत निघावं या द्विधा अवस्थेत सापडले. तोवर मल्हारनं डिक्कीतून हातात आली लोखंडी रॉड उचलला, पण त्याआधीच लांडग्यांनी मेंढरू उचलत शिरीच्या झाडाकडं पळ काढला. मल्हारनं नजर तिकडंच ठेवत भराभर जाक उतरवला. जाक व चाक डिक्कीत ठेवत त्यानं वेगानं गाडी पळवली. बरंच अंतर आल्यावर धोका टळलाय पाहून त्यानं गाडी थांबवली. तो खाली उतरला. पूनमही खाली उतरली.
पूनमबाई, असला कोणता शॉर्टकट काढला? पूनम धडधडत्या छातीनं त्याच्याकडे पाहू लागली. पण त्यावेळी मल्हारनं उच्चारला बाणा शब्द तिच्या कानात अजूनही घुमत होता. ती काहीच बोलली नाही. तिने गाडीतली बाटली काढली व पाणी पिऊ लागली. मल्हारनं गाडीतली दुसरी भरली बाटली उचलत थेट तोंडालाच लावली. तो घटाघटा पाणी पिऊ लागला. ते पाहताच पूनमनं हातातली बाटली गाडीत फेकली. तिनं मल्हारच्या हातातली बाटली घेतली. मी तोंड लावलंय बाटलीला, ती नका घेऊ. चांदण्याच्या उजेडात मल्हारकडे पाहत तिनंही थेट तोंड लावत पाणी घोटलं. मल्हार तिच्याकडे अविश्वासानं पाहतच राहिला. मल्हार, बघतोस काय? मीच हायवेला रहदारी असल्यानं सुन्या रस्त्यानं गाडी आणावयास लावली रे. जवळच पुढे गाव असावं, तिथूनच जागरण गोंधळाचा आवाज येत असावा. तिथून आता स्पष्ट सूर कानावर पडत होते. मल्हारवारी मोतियाने द्यावी भरून, मल्हारवारी मोतियानं द्यावी भरून. गड जेजुरीचे आम्ही रहिवाशी, देवाचा झेंडा आता पाहिला दुरून, मल्हारवारी मोतियाने द्यावी भरून. बानू या म्हाळसा देवाच्या नारी चालल्या देवाचा हात धरून, मल्हारवारी मोतियाने द्यावी भरून. मल्हार काहीच न बोलता गाडीत बसला व गाडी सुरू केली. पण पूनम गाडीत बसेना. बाना बस, रात्र चढते. पूनमनं हसतच त्याला गाडीवरून उतरवत स्वतः गाडी चालवायला घेतली. मल्हार बाजूला बसला. गाडी वेगानं धावू लागली. पुढं वस्ती आली. केव्हाचा जागरणाचा आवाज याच वस्तीतून येत होता. गाडी वस्तीत घुसली. समोर रस्त्याच्या कडेलाच मंडप टाकलेला. जागरण गोंधळ चाललेला. वाघ्या व मुरळी नाचत खंडोबाचा महिमा कथेतून सांगत होते. गाडीचा वेग धीमा झाला. रस्त्यावर बसलेले लोक सरकू लागले. तोवर गळ्यात भंडारी अडकवलेला वाघ्या गाडीकडे आला. मुरळी घाट्या वाजवत नाचत नाचत वाघ्या मागं आली. रस्त्यानं गाडी निघणार नाही म्हणून पूनमनं गाडी थांबवली. वाघ्यानं भंडारीतून भंडारा काढत मल्हारच्या व पूनमच्या कपाळावर लावला. येळकोट येळकोट जय मल्हारचा नाद घुमला. मल्हारचे हात खिशात जात कोटंब्यात विसावले. त्याला भंडारी, गाठा, घाटी, कोटंबा, समोर लंगर सार सार डोळ्यांसमोर तळू लागलं. त्याच्या डोळ्यातले भाव झरझर बदलले. तोवर लोक रस्त्यातून उठताच पूनमनं गाडी काढली. पण मल्हार मल्हार तिथंच रेंगाळत भूतकाळात गटांगळ्या खाऊ लागला. गाडी वस्तीबाहेर सुन्या रस्त्याला लागली. मल्हारच्या मेंदूत झिंझिण्या उठू लागल्या. त्यानं एकदम किंकाळी मारत गाडी थांबवायला लावली. पूनम एकदम घाबरली. काय झालं?
बाणा, गाडी मागे ने. मागं कुठं? वाघ्या मुरळी जागरण लंगर भंडारी गाटा घाटी. तो गाडीतून खाली उतरला व खाली बसला. त्याच्या डोळ्यात एकदम आर्त भाव दाटले. पूनम घाबरली व तीही खाली उतरली. मल्हार काहीतरी शोधू पाहत होता. अगदी तसंच बॅगेतल्या वस्तू पाहून शोधायचा तसा. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.